नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा जो Topic आहे आपला तो आहे designerblouse. आज आपण एक वेगळ्या पद्धतीचं designerblouse शिकणार आहोत. फ्रंट साईडची डिझाईन आपण करणार आहोत. तिथे प्लेट असतात आणि प्लेटवाली डिझाईन इथे शिकणार आहोत. तर त्यासाठी मी सगळ्यात अगोदर इथे अस्तर घेतलेला आहे. अस्तरवरती आपण अगोदर मार्किंग करून घेऊया. ब्लाऊजची जी उंची ठेवणार आहे ती ठेवणार आहे मी 14 इंच. 14 इंच उंची राहणार आहे, त्याच्यामध्ये 1 इंच आपण प्लस करणार आहोत. तर 15 इंच इथे मी उंची घेते. त्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला. खालची जी लाईन आहे तिथे एक स्ट्रेट लाईन आखून घेऊया. त्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे नॉर्मल 6 इंच. मोंढा घेणार आहे 34 इंचाचं माप आहे माझं, त्यामुळे मी इथे मोंढा घेणार आहे 5.5 किंवा 5.75 घेतला तरी चालणार आहे. 34चा इथे चौथा भाग घेणार आहे 8.5. सर्व लाईन जॉईन करून घ्यायच्या आहे. यानंतर कमर घेर घ्यायचा आहे. कमर घेर आहे 30 इंच. 30 मध्ये मी 7.5 चौथा भाग घेणार आहे. आता साईडने आपल्याला 2 इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे. जॉईन करून घ्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. हे जसं आहे तसं मी कटिंग करून घेणार आहे. मोंढ्याचा शेप इथे देऊन घेणार आहे सिम्पली. हे कटिंग केल्यानंतर आता आपल्याला इथे गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर गळ्याची रुंदी जी आहे ती मी ठेवणार आहे इथे 3 इंच. 3 इंच गळ्याची रुंदी ठेवणार आहे आणि 6.5 इंच इथे गळ्याची लांबी ठेवणार आहे. तर 7 इंच मी घेणार आहे, एक्स्ट्रा घेणार आहे अर्धा इंच. शेप जो आहे तो नॉर्मल आपला देणार आहे.
व्ही शेपमध्ये नॉर्मल व्ही शेप किंवा पानगळा पण चालणार आहे. ठीक आहे, आता खालची जी लाईन आहे मी गळा कट नाही करणार आहे, गळा आपण डायरेक्टली कपड्यावरती जॉईन करणार आहोत. खाली जो आहे 3 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. खालचा बेल्ट आपण वेगळा घेणार आहोत. 3 इंचाची मार्किंग करून इथे आपल्याला खालची जी पट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे. खालची पट्टी वेगळी करून घ्यायची आहे इथून. आता हे कटिंग झाल्यानंतर आपण ही जी पट्टी आहे नंतर लावणार आहोत रेडी झाल्यावरती. तर सगळ्यात अगोदर कपडा घेऊया. यानंतर जो कपडा आहे तो आपल्याला थोडासा मोठा घ्यायचा आहे, म्हणजे जास्ती कपडा लागतो ह्या डिझाईनसाठी. तर कपड्याला आपल्याला असं डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. डबल फोल्ड करून इथे हा कपडा जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि गळ्याची जी आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करण्याऐवजी मी डायरेक्टली गळा इथे जॉईन करून घेणार आहे. ठीक आहे, याला फक्त काय करायचं आहे, सेंटर मार्किंग करून घ्यायची आहे. इथे जी कपडा आहे आपला तिथे आपल्याला सेंटरला मार्किंग करून घ्यायची आहे आणि अस्तरला पण सेंटरला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. आता चला डायरेक्टली मशीनवरती कसं शिवायचं आहे ते बघूया. सेंटरला मार्किंग केल्यामुळे आपल्याला गाईडलाईन भेटणार आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो गळा आहे हा रेडी करून घ्यायचा आहे. गळ्याची जी मार्किंग आहे दुसऱ्या साईडने पण करून घ्यायची आहे. त्यासाठी हे असं ओपन करायचं आणि हे याच्यावरती असं फोल्ड करून इथे दुसऱ्या साईडने मार्किंग उमटवून घ्यायची आहे. बघा, गळ्याची जी मार्किंग आहे ती दुसऱ्या साईडने पण आलेली आहे. आता याच्यावरती खडूने थोडंसं डार्क करून घ्यायचं आहे आणि ह्याच मार्किंगवरती हा जो गळा आहे असा ठेवून बघा गाईडलाईन आपली खालची घ्यायची आहे. हीच गाईडलाईन मी घेतलेली आहे. इथे सेंटर आहे जो आहे आपला गळ्याचा तो कट करून घेऊया. सेंटर मी इथे कट करते. त्यानंतर ही जी गाईडलाईन आपली आहे इथे जी लाईन आपण आखून घेतलेली आहे हिचं पण सेंटर कट करूया.
गळा आपला जॉईन करून झाला आहे. आता हा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हलका हलका इथे थोडंसं जी जागा आहे ती सोडायची आणि गळा कटिंग करून घ्यायचा. गळा कटिंग करून झाल्यानंतर गळ्याला पलटी मारून घ्यायचा आहे. गळ्याला पलटी मारण्या अगोदर इथे गळ्याला कट मारून घ्यायचे आहे. यानंतर हे असं फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून इथे आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे. गळा आपला तयार झालेला आहे. याच्यावरती तुम्हाला हवी ती लेस लावू शकतायत किंवा पायपिंग पण अटॅच करू शकतायत तुम्ही. ही जी डिझाईन आहे ही फ्रंटने असणार आहे, त्याच्यामुळे फ्रंट साईड जी आहे ती आपली पॅक असणार आहे. ह्या ब्लाऊजला तुम्ही साईडला हुक लावू शकताय, साईडला झिप लावू शकतायत किंवा बॅक साईडने पण हुक किंवा झिप लावू शकताय. तर आता आपल्याला इथे प्लेट घ्यायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर जी मार्किंग आहे ही आपली ही डार्क करून घेऊया थोडीशी, कारण की इथे आपण याचा मध्य घेणार आहोत आणि ह्या मध्यावरती इथे एक एक प्लेट घ्यायची आहे. तर प्लेट घेताना तुम्ही खालची जी बाजू आहे ती सोडून द्यायची आहे आणि मग हे अशा प्लेट घ्यायच्या आहेत. एक एक प्लेट घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही 3 किंवा 4 प्लेट घेऊ शकताय. प्लेट असे सेट करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती पिनअप करून घ्यायचं आहे. प्लेटला आता मी व्यवस्थित सेट करून घेते अगोदर. 3 ते 4 प्लेट तुम्ही इथे घेऊ शकताय. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, प्लेट आपल्या एकमेकांवरती आल्या पाहिजेत, एवढी काळजी घ्यायची आहे. जर आपला कपडा जर साईडने आपला कपडा कमी पडत असेल तर तिथे तुम्हाला जॉईंट द्यायची गरज आहे, जॉईंट द्यावे लागणार आहे.
3 प्लेट इथे माझ्या झालेल्या आहेत. अजून एक चौथी प्लेट मी तयार करणार आहे. त्यासाठी इथे मला अगोदर जॉईंट द्यावा लागणार आहे. आधी त्या साईडची पण प्लेट करून घेऊयात, मग दोन्ही साईडला जॉईंट देण्याची गरज आहे का ते बघूयात. आता इकडच्या साईडची पण प्लेट मी अशा पद्धतीने सेट करून घेणार आहे. प्लेट घेताना प्लेटचं जे अंतर आहे ते बरोबर असलं पाहिजे. मध्य जो आहे तो बरोबर इथे मध्यावरती आला पाहिजे. व्यवस्थित पिनअप करून सेट करून घ्यायची आहे प्लेट. तर बघा अशा पद्धतीने प्लीट्स इथे मी जमवून घेतले आहे व्यवस्थित. इथे पण व्यवस्थित करून घेतला आहे, पिनअप करून घेतलेला आहे. हे बघा इथे मी जॉईंट दिलेला आहे, कपडा कमी होता त्याच्यामुळे, आणि इथे पण जॉईंट दिला आहे पण तो माझा फोल्ड झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून डायरेक्टली असं सरळ टिप मारून घ्यायची आहे खालच्या चुन्यांना. आता वरच्या साईडने आपल्याला इथे प्लेट्सला टिप मारायची आहे. प्लेट्सला टिप मारत असताना फक्त आपण वरचे जे साईड आहे इथेच टिप मारणार आहोत, अस्तरला नाही मारायची आहे टिप. ह्या पण बाजूला तसंच करायचं आहे, अस्तरला टिप नाही मारायची, अस्तर बाजूला करून टाकायचं आहे, फक्त प्लीट्सला आपल्याला टिप मारायची आहे.
यानंतर सर्व पिना काढून टाकायच्या आहेत आणि मोंढ्याला हे बरोबर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पिना काढून टाकल्या आणि उलट बाजूने आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. आता एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून टाकूया. दोन्ही बाजूचा एक्स्ट्रा जो कपडा होता तो मी कट करून टाकलाय. आता आपल्याला बेल्ट तयार करायचा आहे. इथे हा जो बेल्ट आहे तो तयार करायचा आहे. बेल्ट मी तयार करून घेतलेला आहे. इथे बेल्ट तयार करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून खालून जो बॅक साईडचा पोर्शन आहे तिथून आपल्याला हा बेल्ट लावायचा आहे. हा इथे असा अटॅच करून घ्यायचा आहे, अगोदर जॉईंट करून घ्यायचा आहे. हा जॉईंट केल्यानंतर वरच्या साईडने इकडनं आपल्याला इथे अशी टिप मारून घ्यायची. याच्यावरती मी टिप मारून घेते लगेच. आता ब्लाऊज जे आहे अजून सुंदर आणि आकर्षक बनवण्यासाठी आपल्याला इथे लेस लावायची आहे. लेस आपण गळ्याला पण लावणार आहोत आणि जिथे आपण बेल्ट अटॅच केलेला आहे तिथे पण लावणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी गळ्याला लेस लावून घेते. ज्या आकारामध्ये आपला गळा आहे गोल आकारात, तर इथे मी लेस लावून घेते अगोदर. गळ्याला लेस लावल्यानंतर इथे आपली जी पट्टी आहे ह्या पट्टीवर पण आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. सरळ सरळ इथे लेस लावणार आहे मी.
तर बघा, ही झाली आपली डिझाईन रेडी. प्लेटेड साईडने प्लेट घेतलेले आहेत, इकडनं पण 4 आणि इकडनं पण 4. कपडा कमी पडला होता त्याच्यामुळे मी इथे जॉईन करून घेतलेला आहे आणि लेस लावून आपली जी डिझाईन आहे ती अप्रतिम दिसत आहे बघा. तर कसा वाटला आपला आजचा हा व्हिडिओ मैत्रिणींनो? आजची जी डिझाईन आहे तुम्हाला शिकवलेली ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन जे व्हिडिओ येणार आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. मैत्रिणींनो, जर तुम्हाला ब्लाऊज कोर्सेस करायचे असतील, शिकायचे असतील तर दीप्स कोचिंग नावाचं माझं ॲप आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही ते डाउनलोड करायचं आहे मोबाईलमध्ये आणि तिथे तुम्हाला अनेक प्रकारचे क्लासेस भेटून जाणार आहेत. तुम्हाला जो हवा तो तुम्ही क्लास करू शकताय. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तर डाउनलोड करून तुम्ही तुमचं क्लास चालू करू शकतायत आणि तुमचं अर्निंग सुरू करू शकताय. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.